Welcome. कशा आहेत सर्व? आशा करते सर्व ठीक आहेत. चला आज आपण बत्तीस inch Katori blouse cutting direct cut कपड्यावर करणार आहोत. स्लीव्ज आहे आपली चार इंच, एक इंच आपल्याला हात शिलाईसाठी कापड ठेवायचं आहे, अर्धा इंच शिलाईसाठी ठेवायचं आहे. आपल्याला साडेपाच इंच स्लीव्ज मोजून घ्यायची आहे. तीन इंच आपल्याला खालच्या भागाला तीन इंच ठेवायचं आहे आणि वरून अडीच इंच मार्जिन करून घ्यायची आहे आणि दोन्ही दोन्हीही मार्जिन जोडून घ्यायचे आहेत. फिटिंगचा भाग आखून घ्या. खालच्या दोन पदरावर एक इंचावर माप टाकून घ्या आणि वरचे दोन पदर त्या एक इंचावर ठेवून साईडनं जो कापड दिसतो तो कटिंग करून घेतल्यावर व्यवस्थित खड्डा तयार होतो. स्लीव्ज बघू शकता तुम्ही, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण अशीच कटिंग करा, व्यवस्थित फिटिंग आणि स्टिचिंग व्यवस्थित बसते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन आलेला व्हिडिओ अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता आपल्याला चेस्टसाठीच चेस्टचे मापं टाकण्यासाठी घडी टाकायची आहे. डबल फोल्ड करून आपण घडी टाकणार आहोत. चेस्टचा चौथा भाग येतो आठ इंच. आपल्याला दहा इंचाची घडी टाकायची आहे. आपल्याला आठ इंच चेस्टचा भाग आणि दोन इंच मार्जिन ठेवायचे आहे आणि चौदा इंच ब्लाऊजची लांबी आहे. टेप डबल फोल्ड करून दोन इंच ॲड करून चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि दोन इंच प्लस करा, तीस इंच होतो. तीस इंचाची लांबीची घडी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि साईडचा कापड कट करून घ्यायचा आहे आणि ती घडी डबल फोल्ड करायची आहे. समोरच्या दोन पदराची घडी आपल्याला एक इंच समोर ठेवायची आहे आणि बंद बाजूकडून गळ्याची मापं टाकून घ्यायची आहेत. शोल्डर साडेपाच इंच ठेवायचा आहे आणि मोंढा साडेपाच इंचच ठेवायचा आहे. बत्तीस इंच चेस्टसाठी आपल्याला साडेपाच इंच मोंढा लागतो. बत्तीस ते चौतीसपर्यंत साडेपाच चालतो. चौतीस, छत्तीस, अडोतीसला सहा इंच घेतला तरी चालेल. अडीच इंच गळावर मार्जिन करून घ्या. सहा इंच गळ्याची उंची आहे. आता बेल्ट तयार करून घेऊया. तीन इंचावर बेल्ट मार्जिन करा आणि अडीच इंचावर सेंटरमध्ये आणि सव्वा दोन इंचावर लास्टमध्ये तिन्ही मार्किंग जोडून घ्या.
बत्तीस इंच चेस्टसाठी आपल्याला कटोरी पाच इंच लागणार आहे. पाच इंचावर दोन जागेवर मार्किंग करून घ्या आणि गळ्याच्या साईडला एक इंचावर मार्किंग करून घ्या. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण असंच आखून घ्या. मोंढ्याच्या एक इंचाच्या सेंटरपासून अडीच इंच मोजून घ्या. दोन इंच साईडचा कपडा आपला फिटिंगसाठी राहील. आता व्यवस्थित कटिंग करून घ्या. आता पाठीमागचा गळा तयार करणार आहोत. मी माझ्या ब्लाऊजच्या मापावरून माझा पाठीमागचा गळा तयार करत आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार पाठीमागचा गळा तयार करू शकता. शोल्डर आपला शोल्डर उतरू नये म्हणून हाफ हाफ इंच शोल्डर आपल्याला कट कट मारायचा आहे. आणि टक्स पॉईंट काढण्यासाठी दोन इंच फिटिंग आखून घ्या व उरलेल्या भागात सेंटर पॉईंट काढून चार इंचावर टक्स पॉईंट द्या आणि फिटिंगपासून टक्सपर्यंत हाफ इंच कट करून घ्या. आता आपण Katori cutting करणार आहोत. आलेल्या कटोरीहून कटोरी कशी काढायची हे मी दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला काही अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा, तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्कीच देईल.
तर आपलं बत्तीस इंच Katori cutting Perfect cutting अशी तयार आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. काही अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.